हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coverage. Coverage चा मराठीत अर्थ वृत्तव्याप्ती, विचारात घेतलेले क्षेत्र किंवा रक्कम, धोक्यापासून संरक्षण किंवा वृत्तपत्रातील मजकूर होत आहे. Coverage ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The insurance policy provides full coverage. दुसरा वाक्य आहे, The umbrella provides good coverage from the rain. तिसरा वाक्य आहे, The TV network has live coverage of the event. चौथा वाक्य आहे, The book provides good coverage of the subject matter. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.